नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, माझं नाव गोकुळ जाधव सर. स्वागत आहे आपलं Infinity Police Bharti academy YouTube चॅनलवरती. तर आज आपण बघणार आहोत की भूगोल या विषयामध्ये कोणकोणते विषय, कोणकोणते टॉपिकवर प्रश्न आले त्या संदर्भात आपण चर्चा करणार आहोत. ठीक आहे, भूगोलामध्ये आज हा जगाचा भूगोल असेल, हे जगाच्या भूगोलामध्ये कोणकोणत्या प्रकारचे प्रश्न आले त्या संदर्भात आपण आज बघूया. त्यामुळे शेवटपर्यंत हा व्हिडिओ नक्की बघा, हे व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचवा. ठीक आहे, तर आपण सुरू करू लेक्चरला. त्याआधी एक रिमाइंडर म्हणून इन्फिनिटी पोलीस भरती अकॅडमीने एकूण 15,631 पदांसाठी ध्येयवर्दी 3.0 नावाची बॅच सुरू केलेली आहे, जी online live and recorded batch आहे, जिची प्रवेश सुरू झालेला आहे आणि जिची फी फक्त 499 रुपये आहे. त्यामुळे जास्तीत जास्त विद्यार्थ्यांनी ही जी काही बॅच आहे ती जॉईन करून घ्यायची, जी आपल्याला बेसिकपासून याच्यामध्ये सगळे तयारी करून आपल्याला मिळेल. त्याच्यानंतर लाईव्ह लेक्चरनंतर रेकॉर्डेड लेक्चर मिळतील आणि PDF स्वरूपामध्ये नोट्स देखील असतील आणि एक याचा व्हॅलिडिटी जी आहे कोर्सची ती किती वर्ष असेल, 1 वर्ष असेल. त्यामुळे ही जी काही बॅच जॉईन करून घ्या सर्वांनी. तर आपण लेक्चरला सुरू करूया. पहिला प्रश्न आपल्या समोर आहे, सॅव्हाना या शब्दाचा मूळ अर्थ काय आहे? ठीक आहे, सॅव्हाना शब्दाचा मूळ अर्थ काय आहे? वृक्ष असलेली भूमी, उष्णकटिबंधातील गवताळ प्रदेश, पुष्पभूमी की वृक्षहीन गवताळ भूमी? सांगा बरं. सोलापूर ग्रामीणला हा प्रश्न आलाय. ठीक आहे, लक्षात घ्या, अशा प्रकारचे प्रश्न हे पोलीस भरतीला विचारले जातात. जगाच्या भूगोलामध्ये सुद्धा प्रश्न हे येतात, त्यामुळे जगाच्या भूगोलाला कोणत्याही पद्धतीने अवॉइड करता कामा नये. तर सांगा काय उत्तर याचं? बरोबर, याचं उत्तर काय असेल? उष्णकटिबंधातील गवताळ प्रदेश. ठीक आहे, सॅव्हाना शब्दाचा मूळ अर्थ काय? उष्णकटिबंधातील गवताळ प्रदेश. ठीक आहे, पुढचा प्रश्न बघू आपण. पृथ्वीवरील सर्वात मोठा महासागर विचारले कोणता आहे? प्रशांत महासागर, अटलांटिक महासागर, हिंदी महासागर की आर्कटिक महासागर? सांगा बरं. प्रश्न असा आहे की सगळ्यात मोठा महासागर कोणता? ठीक आहे, ऑनलाईन असाल तर लवकर आन्सर द्या. Yes, good afternoon. बरोबर आहे, याचं उत्तर काय येईल? प्रशांत महासागर. ठीक आहे, सोलापूर ग्रामीण चालकला प्रश्न आलाय, याचं उत्तर काय? प्रशांत महासागर. ठीक आहे, पुढचा प्रश्न बघू आपण.
साधारणपणे महासागराची जलाची क्षारता किती असते? ठीक आहे, सोलापूर चालकला आलेला आहे. 23%, 27%, 35% की 40%? सांगा बरं. साधारणपणे ती जी काही क्षारता आहे ती किती असते? बरोबर आहे, किती असते? 35%. ठीक आहे, 35% एवढी महासागराची जलाची क्षारता असते. जलाची क्षारता म्हणजे काय? सर्वात जास्त खारं पाणी हे त्या ठिकाणी असणं म्हणजे क्षारता. ठीक आहे, क्षारता. आता सर्वाधिक क्षारता कोणत्या समुद्राची सांगा बरं? जगामध्ये सर्वाधिक क्षारता ही कोणत्या समुद्राची सांगा बरं? कोणता समुद्र आहे ज्याची खूप मोठ्या प्रमाणावर क्षारता आहे जगामध्ये? सांगा बरं. नाही, पॅसिफिक महासागराची नाही, मी समुद्र विचारला तुम्हाला. त्याचं नाव आहे, नाही नाही, डेड सी. त्याचं नाव काय? Dead Sea. ठीक आहे, डेड सी जो आहे याची भरपूर मोठ्या प्रमाणावर क्षारता आहे, जवळपास 100च्या वर त्याची क्षारता जाते. आणि एवढ्या मोठ्या क्षारतेमध्ये त्याला डेड सी म्हणजे मराठीमध्ये मृत समुद्र म्हणतात, मृत समुद्र. ठीक आहे, याची क्षारता इतकी जास्त आहे की तुम्ही जर या समुद्रामध्ये गेला तर तुम्ही बुडणार नाही. ठीक आहे, याच्यावर तरंगणार तुम्ही, म्हणजे ज्याची क्षारता जास्त तिथे तरंगणार जास्त. याचं खूप मोठ्या प्रमाणावर. याचं कारण असं आहे की ह्या मृत समुद्राच्या आजूबाजूला जेवढ्या काही नद्या आहेत त्या सगळ्या नद्यांचं पाणी ह्या समुद्रात जातं आणि ते एका ठिकाणी जमा होतं आणि जेवढी काही क्षारता आहे जमिनीवरती सगळी कुठे जाते ती शेवटी त्या समुद्रात जाते. आणि म्हणून त्याला मृत समुद्र म्हणतात, डेड सी म्हणतात, कारण की इथे कोणताही प्राणी नाही या समुद्रामध्ये, एक पण मासा नाही, एक पण कोणता सजीव नाही, वनस्पती नाही कोणतीच, म्हणून त्याला मृत समुद्र असं नाव दिलेलं आहे. चाबहार बंदर कुठे आहे? छत्रपती संभाजीनगरला आलाय. इजिप्त, इराण, पाकिस्तान, मलेशिया. सांगा बरं, चाबहार बंदर हे कोणत्या ठिकाणी आहे? सांगा बरं. बरोबर आहे, काय आन्सर येईल याचं? इजिप्तमध्ये, सॉरी इराणमध्ये, इजिप्त नाही सॉरी इराणमध्ये. ठीक आहे, चाबहार बंदर कुठे आहे? इराणमध्ये. येस, बरोबर आहे पाटील. पुढचा प्रश्न बघू. अथेन्स कोणत्या देशात आहे? ग्रीस, फ्रान्स, इटली की जर्मनी? सांगा बरं, अथेन्स कोणत्या देशात आहे?
आपण केव्हा परतणार मग सांगा बरं एकदा, परतणार केव्हा? बरोबर आहे. कोणत्या देशात आहे अथेन्स? लवकर सांगा बरं. ओके ठीक आहे. आज का बरं लक्षात आहे, याचं फ्रान्स उत्तर नाही, याचं उत्तर काय? ग्रीस. ठीक आहे. अथेन्स कोणत्या देशामध्ये आहे? ग्रीस देशामध्ये आहे. कोणत्या देशात आहे? ग्रीस, फ्रान्समध्ये नाही. जगातील सर्वात लहान देश विचारलाय कोणता आहे? इंग्लंड, व्हॅटिकन सिटी, ऑस्ट्रेलिया की फ्रान्स? सांगा बरं सर्वात लहान देश. बरोबर आहे. काय उत्तर येईल याचं? व्हॅटिकन सिटी. बरोबर आहे, व्हॅटिकन सिटी सर्वात लहान देश. लक्षात ठेवा, सर्वात लहान देश व्हॅटिकन सिटी. सर्वात मोठा देश, सर्वात मोठा विचारला तर रशिया येणार. सर्वात मोठा महासागर पॅसिफिक, त्याला आपण प्रशांत म्हणतो. त्यानंतर सर्वात मोठं बेट, सर्वात मोठे बेट ते कोणतं आहे? ग्रीनलँड. ग्रीनलँड. हे झालं पहिलं, दुसरं, तिसरं. त्यानंतर चौथं, सर्वात मोठी गर्ता. गर्ता म्हणजे काय सांगितलं याच्या आधी मी? समुद्राच्या खाली खोल खड्डा असतो त्याला गर्ता म्हणतो आपण. तर सर्वात मोठी गर्ता मरियाना गर्ता. मरियाना गर्ता कुठे येते? पॅसिफिक महासागरात. लक्षात घ्या, कुठे येते? पॅसिफिक महासागर. त्यानंतर सर्वात मोठी नदी, ठीक आहे, ती अमेझॉन आहे. सर्वात लांब विचारला तर ती कोणती येणार मग? नाईल नदी. पण सर्वात मोठी विचारली तर ती येणार अमेझॉन नदी. त्यानंतर आता भारताविषयी बघू. सर्वात मोठा जिल्हा, सर्वात मोठा जिल्हा भारतातला कोणता आहे? कच्छ. कच्छ, कच्छ कुठे आहे? गुजरातमध्ये. कच्छ गुजरात. ठीक आहे, सर्वात मोठा जिल्हा भारतातला. ठीक आहे, अशा बऱ्याच गोष्टी सगळ्यात मोठ्या मोठ्या, त्या सगळ्या मोठ्या मोठ्या गोष्टी पण करून ठेवायच्या. सर्वात मोठं जंगल कुठे? अमेझॉन. अमेझॉन नदीच्याच खोऱ्यामध्ये अमेझॉन रेन फॉरेस्ट हे सर्वात मोठं जंगल जगामधलं. ठीक आहे. सर्वात मोठा खंड आशिया खंड, बरोबर का नाही? आशिया खंड काय सर्वात मोठा खंड.
सर्वात मोठा वाळवंट, वाळवंट सर्वात मोठं विचारलं तर ते सहारा वाळवंट आफ्रिका खंडात, बरोबर आहे ना. सर्वात मोठा पर्वत हिमालय पर्वत, सर्वात उंच पर्वत एव्हरेस्ट पर्वत. ठीक आहे, या सगळ्या बेसिक गोष्टी देखील माहिती पाहिजे. खालीलपैकी कोणती गर्ता हिंदी महासागरात आहे? बघा, गर्तावर प्रश्न आलाय आता. कोणती हिंदी महासागर विचारले त्यांनी? टोंगा, जपानी, मरियाना की सुंदा? सांगा बरं कोणती गर्ता आहे जी आपल्याला हिंदी महासागरामध्ये आढळते? मरियाना सांगितलं मी, पॅसिफिक महासागरात ती कुठे? बरोबर आहे. सुंदा नावाची जी गर्ता आहे ती सुंदा नावाची गर्ता कुठे? हिंदी महासागरात आहे. सुंदा नावाची गर्ता कुठे? हिंदी, बरोबर आहे. 4 आन्सर, यस. नेक्स्ट क्वेश्चन, गर्ता तुम्हाला गर्ता माहिती असेल तुम्हाला काय गर्ता म्हणजे काय? हा जर समुद्राचा तळ आपण जर बघितला तर समुद्राच्या तळाला असा खोल खड्डा असतो, ठीक आहे, तर त्याला म्हणायचा गर्ता. अशा प्रकारे असते. जी सर्वात मोठी आहे ही मरियाना. खालीलपैकी कोणत्या महासागरात सर्वाधिक खोल असणारे ठिकाण आहे? आत्ता चर्चा झालेली आपली. हिंदी महासागर, अटलांटिक महासागर, आर्कटिक महासागर की पॅसिफिक महासागर? ठाणे ग्रामीणला आलेलं आहे. बघा प्रश्न अजिबात वेगळे नाहीये. तुम्ही जर एक नीट बघितलं, आतापर्यंत आपण जेवढे प्रश्नांची उत्तरं बघितली आतापर्यंत जगाच्या भूगोलाचे किंवा भूगोलाचे किंवा राज्यघटनेचे, ते सगळे प्रश्न हे फिरताय तेच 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 प्रश्न परत परत वेगळ्या पद्धतीने फिरताय. म्हणजे प्रश्नावरच प्रश्न तयार होत आहे वेगवेगळ्या पद्धतीने. त्यामुळे असं काही वेगळं काही जगात एकदम विचारत नाही, काही आकाशातून काही वेगळं. ठीक आहे, जे विचारतायत ते एकदम बेसिक आहे आणि त्याच त्याच टॉपिकवर परत परत प्रश्न तयार झालेले. समजलं का? ठीक आहे, त्याचं उत्तर काय येईल? पॅसिफिक महासागर. ठीक आहे, कोणत्या महासागरामध्ये हे करता? पॅसिफिक महासागरामध्ये. यस, बरोबर आहे. मरियाना करताय ना इथे, ते सर्वात खोल ठिकाण आहे मरियाना. पनामा कालवा हा खालील महासागरांना जोडतो, डॅश डॅश महासागरांना. Hindi Pacific, Atlantic Pacific, Hindi Atlantic, Hindi Arctic. सांगा बरं कोणाला जोडतो? पनामा कालवा. आता हा कालवा एवढा महत्वाचा आहे की ह्या कालव्यामुळेच हा ॲक्च्युली कोणत्या दोन त्याच्यामध्ये, तर उत्तर अमेरिकावरती आहे, दक्षिण अमेरिका खालती आहे, तर त्याच्यामध्ये हा कालवा आहे. हा कोणत्या ठिकाणी येतो बरं सांगा? बरोबर आहे, अटलांटिक आणि पॅसिफिक. ठीक आहे, अटलांटिक महासागर आणि पॅसिफिक महासागरादरम्यान पनामा कालवा आहे. त्याच्याजवळ कोणता देश आहे? अमेरिका देश आहे, उत्तर अमेरिका आणि दक्षिण अमेरिका.
ब्रिक्स संघटनेमध्ये कोणत्या देशाचा समावेश होत नाही? हा प्रश्न आहे, होत नाही असं आहे. रशिया, पाकिस्तान, भारत की चीन? सांगा बरं. कोणता देश नाहीये ब्रिक्समध्ये? बरोबर आहे, ब्रिक्समध्ये कोणता नाही? पाकिस्तान नाही आहे ना. ठीक आहे, ब्रिक्समध्ये BRICS BRICS, त्याच्यामध्ये Brazil, Russia, India, China, South Africa हे सगळे देश आहेत आणि अजून 4-5 देश आहेत, पण हे पाकिस्तान त्याच्यामध्ये येत नाही. ठीक आहे. पुढचा प्रश्न बघू आपण. जागतिक व्यापार संघटनेचे मुख्यालय कोणत्या ठिकाणी आहे? दिल्ली, न्यूयॉर्क, जिनिव्हा की बेलारूस? सांगा बरं. जागतिक व्यापार संघटना, बरोबर आहे, कुठे आहे ते? जिनिव्हामध्ये. ठीक आहे, वर्ल्ड ट्रेड ऑर्गनायझेशन जिनिव्हा या ठिकाणी. आणि भारत हिचा काय? भारत संस्थापक सदस्य हिचा. भारत हा हिचा काय? संस्थापक सदस्य. जगामध्ये जेवढे व्यापार होतात त्या सगळ्या व्यापारांवर नियंत्रण ठेवण्यासाठी जागतिक व्यापार संघटना काढलेली आहे. ठीक आहे. आणि जागतिक समजा एखाद्या देशाने खूप जास्त प्रमाणावर टेरिफ लावला, टेरिफ किंवा कर लावला, तर त्या देशाला कर कमी करण्यासाठी ही संघटना सांगू शकते. ठीक आहे. तर यासाठी ही संघटना बनवलेली आहे की पूर्ण जगामध्ये व्यापाराचं काय व्हावं, बॅलन्स व्हावं. बरोबर आहे. ठीक आहे. पुढचा प्रश्न बघू. युनिसेफचे मुख्यालय कोणत्या ठिकाणी आहे? शिकागो, हेग, पॅरिस की न्यूयॉर्क? सांगा बरं, युनिसेफचे मुख्यालय हे कोणत्या ठिकाणी आहे? युनिसेफ संघटना ही लहान मुलांसाठी विशेषतः काम करते आणि आंतरराष्ट्रीय संघटना आहे. आणि कोणत्या संघटनेची संघटना ही? United nation. ठीक आहे, युनायटेड नेशनची संघटना आहे ही. आणि ही कोणत्या ठिकाणी? याचं मुख्यालय न्यूयॉर्क या ठिकाणी, न्यूयॉर्कमध्ये आहे. हेग नाही आहे, न्यूयॉर्क या ठिकाणी. पुढचा प्रश्न बघू. फिनलँड या देशाची राजधानी कोणती आहे? हेलसिंकी, रोम, स्टॉकहोम की बर्न? सांगा बरं, फिनलँड या देशाची राजधानी कोणती आहे?
त्याबरोबर आन्सर बरोबर आहे. काय उत्तर येईल याचं? हेलसिंकी, ठीक आहे, किंवा हेलसिंकी ही फिनलँड देशाची राजधानी. ठीक आहे, फिनलँड. पुढचा प्रश्न, G20 कोणत्या वर्षी स्थापन करण्यात आली? 1994, 2003, 1999, 1985. सांगा बरं कोणत्या वर्षी स्थापन केली? बरोबर आहे, याचं उत्तर काय येईल? 1999. 1999ला G20ची स्थापना करण्यात आली. हो, 26 सप्टेंबर, 26 सप्टेंबरला स्थापन करण्यात आली G20ची. पुढचा प्रश्न, हिऱ्यांचे शहर म्हणून दक्षिण आफ्रिकेतल्या कोणत्या शहरास ओळखतात? जोहान्सबर्ग, किंबर्ले, केपटाऊन की यापैकी नाही? हे त्याचं मुख्यालय नाही आहे सुमेध G20चं, ती परिषद आहे, ती ते संघटना नाही आहे ती. अच्छा, असं आहे का? एकदा मला सांगा मग कन्फर्म काय आहे ते नंतर. तर सांगा याचं उत्तर काय आहे? हिऱ्यांचं शहर कोणतं आहे बरं? लक्षात घ्यायचं उत्तर काय आहे? किंबर्ले. ठीक आहे, हिऱ्यांचे शहर म्हणून दक्षिण आफ्रिकेतला कोणता आहे? किंबर्ले. यस, तरी पण कॉन्टॅक्ट करा, तरी पण कॉन्टॅक्ट करा. पुढचा प्रश्न बघू. नासा ही संस्था कुठे आहे? Washington, New York, Santiago, New Jersey. सांगा बरं कोणत्या ठिकाणी आहे नासा ही संस्था? लक्षात घ्यायचं उत्तर काय येईल? वॉशिंग्टनमध्ये आहे. ठीक आहे, नासा ही संस्था कुठे आहे? वॉशिंग्टनमध्ये. समजलं का? आजच सांगा ऍक्च्युली कन्फर्म. वाळवंटातील हिरवळीच्या प्रदेशाला काय म्हणतात? ऑलिव्ह, स्टेप्स, ऑसिस की डाउन्स? सांगा बरं.
समजलं का मी काय म्हणतो? आजच सांगा ऍक्च्युली. सांगा याचं उत्तर काय? वाळवंटातल्या हिरवळी प्रदेशाला काय म्हणतात? ऑसिस असं म्हणतात. काय म्हणतात? ऑसिस. ठीक आहे, वाळवंटातल्या हिरवळी प्रदेशाला काय म्हणतात? ऑसिस. ठीक आहे, समजलं का मी काय म्हणतोय? Yes or no? पुढचा प्रश्न, ग्रेट बॅरियर रीफ कोणत्या ठिकाणी आहे? जपान, ऑस्ट्रेलिया, न्यूझीलंड की दक्षिण कोरिया? सांगा बरं, ग्रेट बॅरियर रीफ कोणत्या ठिकाणी आहे? आहे का आपण ऑनलाईन? हा, काय उत्तर येईल याचं? ऑस्ट्रेलियामध्ये. ग्रेट बॅरियर रीफ कुठे आहे? ऑस्ट्रेलियामध्ये आहे. ठीक आहे, ग्रेट बॅरियर रीफ कशापासून तयार झालेले आहे? प्रवाळांपासून. ठीक आहे, सर्वात मोठं प्रवाळ बेट आहे, सर्वात मोठे प्रवाळ. ठीक आहे, कुठे आहे ते? ग्रेट बॅरियर रीफ मध्ये. ग्रेट बॅरियर रीफ सर्वात मोठं प्रवाळ आहे आणि ते कुठे आहे? ऑस्ट्रेलियामध्ये आहे. ठीक आहे, पुढचा प्रश्न बघू. इंग्लंड अटलांटिक महासागर, तर ग्रीस काय आहे? भूमध्य समुद्र, काळा समुद्र, आर्क्टिक महासागर की अरबी समुद्र? सांगा बरं, इंग्लंडमध्ये जर अटलांटिक महासागर आहे तर ग्रीसमध्ये काय आहे? ऑनलाईन असाल तर उत्तर द्या बरं. सांगा काय उत्तर याचं? लक्षात घ्या, जर इंग्लंड म्हणजे अटलांटिक महासागर तर ग्रीस म्हणजे काय आहे? भूमध्य समुद्र. ठीक आहे, रायगड पोलीसला आलाय, दौंडला आलेला आहे, त्याचं उत्तर काय येणार? भूमध्य समुद्र. ठीक आहे, पुढचा प्रश्न बघू आपण. उगवता सूर्याचा देश म्हणून कोणत्या राष्ट्राला संबोधले जाते? चीन, म्यानमार, जपान की दक्षिण कोरिया? सांगा, उगवता सूर्याचा देश कोणाला म्हणतात बरं?
ऑनलाईन आहात का आपण? उत्तर द्या बरं. बरोबर आहे, मावळत्या सूर्याचा देश नॉर्वे आहे आणि उगवता कोणता आहे? जपान आहे. ठीक आहे, उगवता सूर्याचा देश म्हणजे कोणता आहे? जपान आहे. येस, पुढचा प्रश्न बघू. जगात सर्वात जास्त लोकसंख्या असलेला देश कोणता आहे? भारत, अमेरिका, ब्राझील की चायना? सांगा बरं, सर्वाधिक लोकसंख्या कुठे आहे? मला आजच कन्फर्म सांगा. समजलं का तुम्हाला? बरोबर आहे. हा, सध्या भारत आहे. ठीक आहे, सध्या भारत आहे, परंतु ज्यावेळेस प्रश्न काढला त्यावेळेस त्याचं उत्तर चीन होतं, पण आता सध्या काय आहे? भारत आहे. पण जेव्हा आन्सर काढला, जेव्हा क्वेश्चन विचारला होता तेव्हा त्याचं उत्तर चीन होतं. ठीक आहे, पुढचा प्रश्न बघू. हिऱ्याच्या खाणी कोणत्या खंडात विपुल प्रमाणात आहे? आफ्रिका, अमेरिका, ऑस्ट्रेलिया, आशिया. सांगा बरं, हिऱ्याच्या खाणी कोणत्या खंडात आहेत? बरोबर आहे, कोणत्या खंडामध्ये आहे? आफ्रिका खंडात आहे. ठीक आहे, हिऱ्यांच्या खाणी कोणत्या खंडात आहे विपुल प्रमाणामध्ये? आफ्रिका खंडात आहे. पुढचा प्रश्न बघू आपण. मरियाना गर्त ही जगातील सर्वात खोल गर्त कोणत्या महासागरात आहे? अटलांटिक, आर्क्टिक, पॅसिफिक की यापैकी नाही? सांगा बरं. अच्छा, म्हणजे तिकडेच का मग? सांगा कुठे आहे मरियाना गर्ता? बरोबर आहे, पॅसिफिक महासागरात आहे. कोणत्या महासागरात आहे मरियाना गर्ता? पॅसिफिक महासागर. ठीक आहे, पुढचा प्रश्न बघू आपण. जगातील सर्वात मोठे वाळवंट कोणते आहे? गोबी वाळवंट, सहारा, अटाकामा की कोलोरॅडो? सांगा बरं, कोणते वाळवंट आहे मोठे?
तरी सांगा एकदा कन्फर्म नंतर. बरोबर, सर्वात मोठं कोणतं वाळवंट आहे? सहारा वाळवंट आहे. सहारा वाळवंट कुठे आहे? आफ्रिका खंडामध्ये. ठीक आहे, सर्वात मोठा वाळवंट आहे. तर भारतामध्ये एकमेव वाळवंट आहे सहारा वाळवंट. पुढचा प्रश्न बघू. संयुक्त राष्ट्र संघटनेचे मुख्यालय कोणत्या ठिकाणी आहे? वॉशिंग्टन, लंडन, न्यूयॉर्क की जिनिव्हा? सांगा बरं. संयुक्त राष्ट्र म्हणजे युनायटेड नेशन ऑर्गनायझेशन, संघटना कुठे आहे बरं मुख्यालय? नाही, जिनिव्हाला नाही आहे. याचं उत्तर काय? न्यूयॉर्क. ठीक आहे, संयुक्त राष्ट्र संघटनेचं मुख्यालय कोणत्या ठिकाणी आहे? न्यूयॉर्क या ठिकाणी. समजलं का? ठीक आहे, तर थांबू आपण इथे. अशा प्रकारे 25 प्रश्नांचं विश्लेषण आपण घेतलेलं आहे आणि अशाच प्रकारे विश्लेषण आपण रोज घेत असतो 2 वाजता. ठीक आहे, त्यामुळे उद्या देखील भेटूया आपण. सर्वांना धन्यवाद.